करूया, जोरात टाळी वाजूया. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. पेपर द्या, या. हिंदू राजा प्रतिष्ठानचा हा नामफलक या ठिकाणी अनावरण माननीय आमदार सत्यजित दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे. जोरात टाळी वाजून त्यांना शुभेच्छा देऊया. आणि आता सलामीसाठी सज्ज होत आहे संगमनेरचा नावलौकिक भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणाऱ्या हिंदू राजा प्रतिष्ठानच्या ढोल
आज आपण एकरूप त्यांना केलेला आहे. प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने वाजवत असतं. ते फक्त तुमच्या माहितीसाठी सांगतो, संगमनेरात वाजवत नाही तर आपल्या देशामध्ये काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत, कलकत्ता असेल, चेन्नई असेल, वेगवेगळ्या ठिकाणी यांना वाजवायला बोलवलं जातं. त्या सगळ्यांना आज आपण इथे एकत्र आणून एकरूप केलेलं आहे. तर संगमनेरकर म्हणून आम्ही सगळे एकत्र आहोत. आमचं ढोल ताशा पथक जरी वेगळं असलं तरी आम्ही संगमनेरकर म्हणून एकत्र आहे.
अत्यंत उत्साहाने आपण गणेशोत्सव संगमनेरमध्ये साजरा करतो आहोत. एक अत्यंत सामाजिक हा उत्सव असला तरी धार्मिक आणि सामाजिक आहे. सर्वत्र एकत्र आणण्याचा आहे. लोकमान्य टिळकांनी हा उत्सव सुरू केला, यामध्ये सुद्धा स्वातंत्र्याच्या चळवळीला गती देण्याचा होता, संघटन करण्याचा उद्देश त्यांचा होता. आणि म्हणूनच आपण संगमनेरमध्ये सर्वजण एकत्र येतो, सर्व समाज एकत्र येतो आणि या पद्धतीनं हा उत्सव आनंदानं साजरा करतो. धार्मिक भावनेबरोबर एक सामाजिक एकोप्याचं वातावरण निर्माण करण्याचं काम यामधून होत असतं. यावेळेस अभिनव उपक्रम आपण केलेला आहे आमदार सत्यजित तांबे यांच्या संकल्पनेतून. खरं म्हणजे हे सर्व ढोल जे आहेत एक आपल्या संस्कृतीचं एक नवं असं निर्मिती आपल्याला यामध्ये दिसते आहे. पारंपरिक वाद्य आपल्याला दिसत आहेत, लोकवाद्य आपल्याला दिसत आहेत. आणि या कार्यक्रमामधून आता महावादन हा एक सुंदर कार्यक्रम येथे होतो आहे आणि आपल्या या सर्व आमच्या मित्रांनी सहभाग घेतला, त्यांचं अभिनंदन पहिलं करतोय. मुली आहेत, मुलं एकत्र येतात, एकोप्याने वाजवतात, एक नाद निर्माण करतात, एकोप्याचा आवाज निर्माण करतायत. आणि म्हणून या सर्वांचं खूप कौतुक आपल्या सर्व संगमनेरवासियांच्या वतीनं मी इथे करतो आहे. हा उत्सव आपल्या सर्वांचा आहे, गणेश उत्सव आहे. दरवर्षी आपण अत्यंत आनंदानं साजरा करतो, धार्मिकतेनं साजरा करतो आणि एक अत्यंत चांगलं प्रदर्शन, संगमनेरचं नाव महाराष्ट्रात आणि देशात चांगल्या अर्थानं गेलं पाहिजे याची काळजी आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं घ्यायची आहे. संगमनेर बंधुत्वाचं गाव, संगमनेर म्हणजे शांततेचं गाव, असं असं नाव आपलं महाराष्ट्रात देशात गेलं पाहिजे ही काळजी आपणच घ्यायची. आपण नाही घेणार तर कोण घेणार? ती घेतलीच पाहिजे. आणि जो कौतुक आपल्या सगळ्यांचं आहे महाराष्ट्रामध्ये संगमनेरचं, ते वाढत कसं जाईल याची काळजी आपल्या सगळ्यांना घ्यावी लागेल. आमदार सत्यजित तांबे यांचं कौतुक आहे की अत्यंत सुंदर आयोजन, सुंदर नियोजन, सुंदर संकल्पना त्यांनी पुढे आणलेली आहे. आणि तुमच्या सगळ्या आमच्या ढोल वादकांचं सुद्धा खूप अभिनंदन आणि तुमच्या सर्वांचं सुद्धा खूप उत्साह या उत्सवामध्ये आम्ही इथे स्वागत करतो. गणेश उत्सवाच्या खूप सर्वांना इथे शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मध्ये जे नागरिक आहेत त्यांना अगोदर बाहेर बाजूला घ्या. मागे सरका, मागे. ढोल ताशा पथकातील वादकांसाठी जागा द्या. या महावादनामध्ये
विनय कोरुडकर व टीम हिंदुराजाने तयार राहायचंय. आलेल्या सर्व पत्रकारांचे या ठिकाणी मी I love संगमनेरच्या वतीने स्वागत करतो. आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, सर्व नगरसेवक, सर्व माजी नगरसेवकांचे, सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी I love Sangamner व आमदार सत्यजित तांबे यांच्या वतीने हार्दिक स्वागत. सर्व गणेशोत्सव.
सत्यजित दादा तांबे जायताई यांनी हा आगळा वेगळा प्रकल्प राबवलेला आहे आणि संगमनेरातील सर्व वाद्यवृंदांना जो हा मान दिला आहे त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. संगमनेरामध्ये ज्या ज्या विशेषता आहे त्यात हे ढोल ताशे सर्व दूर भारतभर प्रसिद्ध आहे. त्याचा आपण अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, वा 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 वा, भले भले बजाव.